लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज या ठिकाणी कामगार नेते माननीय नामदेवरावजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने बालभारती या कार्यालयाच्या समोर सुनील वंजारी यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी बहुउद्देशीय कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय नामदेवरावजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली बेमुदत धरणे आंदोलन चालू करण्यात आलेलं आहे. आज आंदोलनाचा पहिला दिवस आहे. आंदोलनासाठी बहुउद्देशीय कामगार संघटनेचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. जो सुनील वंजारी यांची साठव्या वर्षी म्हणजे रिटायर होतात, परंतु अठ्ठा अठ्ठावन्नव्या वर्षीच त्यांच्याकडून पाचशे रुपयाच्या टॅम्पोवर प्रतिज्ञापत्र लिहून घेऊन जाणीवपूर्वक अठ्ठावन्नव्या वर्षीच त्यांना पदनियुक्ती म्हणजे त्यांना राजीनामा द्यायचा विषय बालभारतीनं केलेला आहे. तरी बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने जोपर्यंत सुनील वंजारी यांच्यावर झालेला अन्याय दूर होत नाही तोपर्यंत बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने या कार्यालयासमोर जे आंदोलन आहे त्या यापेक्षा त्यांच्यावर झालेला अन्याय दूर न झाल्यास दूर न झाल्यास बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने मोठे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे मी बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने बोलत आहे. बहुउद्देशीय कामगार संघटनेचा नामदेव घोरपडे आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लहुजी वस्ताद साळवेंचा जय लहुजी.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. विजय असो.
हा, कट करा.
दोन मिनिटं.
बस, दोन मिनिट. हो सर, बस बस करा सर.